हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि तुम्हाला आवाजसुद्धा येत असेल, म्हटलं चला व्हिडिओ बनवावा, कारण आता ना असं गडगडतं आहे, तुम्हाला आवाजसुद्धा येत असेल. आणि बारीक बारीक पाऊससुद्धा पडतो आहे. आणि क्लायमेट बघा तुम्ही, संध्याकाळचे फक्त वाजले आहेत पाच साडेपाच व्हायला आले आहेत आणि असा क्लायमेट झाला आहे. सो आता हा ना म्हणजे अवकाळी पाऊस वगैरे म्हणतात ना, तो पाऊस आहे हा. म्हणजे शेवटी शेवटी जो असा एकदम जोरात लागतो, वारा वगैरे येतो, प्लस असं वादळ वगैरे येतं ना, त्या पद्धतीचं आहे. आणि आता ना कोकणामध्ये शे म्हणजे भात शेती बऱ्यापैकी तयार झाली आहे. आणि असा जर पाऊस पडला तर काही सांगू शकत नाही, कारण की जी लोंबी असतात त्या गळतात वगैरे. सो तुम्ही बघू शकताय बारीक बारीक पडतो आहे पाऊस. असा जरी प असं जरी सिच्युएशनमध्ये जर पाऊस राहिला तरी चालेल, पण जास्ती काय झालं नाही पाहिजे, नाहीतर मग जी भातं आहेत ती पडू पण शकतात वाऱ्याने वगैरे, कारण की वारा पण खूप सारा सुटतो. सो बारीक बारीकसुद्धा पाऊस पडतो आणि असं धुक्यासारखं आलं आहे बघा इकडून, असं सगळं धुकं धुकं दिसते. म्हटलं चला तुम्हाला दाखवावं. हे तर काहीच नाही, ह्याच्यापेक्षा पण खूप जोराजोरात गडगडतं. सो हे बघा आपला सूर्य आहे इथे आणि तुम्हाला दिसत असेल ही सगळीकडे खाली घर आहेत आणि घराच्या साईडलाच हे बघा केवढं मोठं मोठं गडगडतं आहे. आणि घराच्या साईडलाच सगळ्यांची शेती आहे, म्हणजे नाचणी आहे, वरी आहे, भात आहे, परत उडीद वगैरे आहेत. हे असं सगळ्यांनी लावलं आहे. आणि तुम्ही बघू शकता आवाज बघा किती येतो आहे. आणि बघ तुम्हाला माहिती असेल पाऊस आला की असे ढवळे वगैरे पण फिरतात. सो आलेत ते. सो आमच्याकडे चतुर वगैरे पण म्हणतात त्यांना. सो अशी भात शेती आहे. इकडे तिकडे समोर वगैरे तुम्हाला दिसेल सगळं हिरवं हिरवं. तिकडे सगळी नाचणी आहे, उडीद आहेत, प्लस भात आहे, वेगवेगळ्या प्रकारची भातं आहेत ती पण लावलेली आहेत. आणि आता जास्ती पाऊस पडला नाही पाहिजे आपल्या भात शेतीला. सो हे बघा मगाचपासून असं गडगडतं आहे. आणि जर हा असाच म्हणजे पाऊस पडत राहिला ना तर कीड वगैरे पडू शकते भातात, म्हणजे जास्ती जोरात नाही पडला पाहिजे. कीड वगैरे पडली की मग जे काही लोंबी असतात भाताच्या त्या सगळ्या अशा ना पडतात खाली, त्याच्यामुळे जास्ती पडलं नाही पाहिजे. आणि तुम्हाला समोर असे उडताना दिसत असतील हे चतुर फिरतात इकडे. सो हा सीझन आहे त्यांचा. सो ते असे फिरतात, म्हणजे ते आले की म्हणतात पाऊस येणार म्हणून, असं काहीतरी म्हणतात. आता मला इथे ना समोर असं पुढे पुढे मी आली आहे. सो समोर ना मला चिरफळीचं झाड दिसतंय. सो हे आहे चिरफळी. सो त्याच्यावर लागलेचसुद्धा, ना दिसणार नाही तुम्हाला पण लागलेत. सो तुम्हाला माहिती असतील चिरफळ्यांचं काय वगैरे असतं ते.
सो ही जी चिरफळ आहे ती भातात टाकली जातात. जेव्हा आपण भात वगैरे झोडतो, पॉलिश वगैरे करतो, आणतो घरात दळून वगैरे, तेव्हा त्या त्याला कीड लागू नये म्हणून, काही होऊ नये यासाठी ही चिरफळ टाकली जातात आणि कोकणात ही झाडं दिसतात. आणि ही काढतातसुद्धा, कारण की ह्यांना काटेसुद्धा असतात, ओढून ओढून काढतात. तर हे आहे चिरफळीचं झाड. कोकणात कुठेही आलात तरी दिसेल. ते बघा खालून कसे काटे काटे आहेत बघा, तुम्हाला इथून दिसणार नाही पण मी दाखवते. हे बघा झुंकळ. सो ह्याला काटे काटे असतात वरपर्यंत, म्हणजे फांदीलासुद्धा काटे काटे असतात. सो हे चिरफळीचं झाड अजून तयार नाही झालेत, अजून हिरवे आहेत एकदम. आणि एक गंमत म्हणजे अशी अशी की ना पोरं पण ती अशी बंदूक बनवतात आणि त्या बंदुकीमध्ये ते चिरफळ, छोटे छोटे चिरफळ असतात ते टाकतात आणि वाजव वाजवतात. सो आवाज येतो मस्त. सो ही पण एक ग कोकणातली गावाकडची मस्त अशी पद्धत आहे, खेळ आहे. सो हा पण खेळला जातो. आणि बघा कसा रिमझिम रिमझिम पाऊससुद्धा पडतो आहे एकदम. हे बघा सूर्यदेव आपल्या इकडे आहेत. सो हळूहळू आता संध्याकाळ होत आली आहे. सूर्य पण आता परतीच्या मार्गावरती आहे. सो हे बघा कसं घडघडतं आहे. सो क्लायमेट बघा एकदम. सो आजचा व्हिडिओ असाच आहे, काहीतरी खास असा. सो कोकणाकडे असं पाऊस असतो शेवटी शेवटीचा. आणि आता तर तुम्ही जर बघायला गेलात ना तर आता भात कापणीचे दिवस आहेत आणि भात कापणीमध्येच जास्ती पाऊस पडतो आणि मग खूप धावपळ वगैरे होते कोकणात. आणि आता भात शेतीला म्हणजे भाताची जी काही कापणी वगैरे असते ती आता सुरुवात झाली आहे, म्हणजे कणसं असतील वगैरे ते, तर त्याची ते पण सुरुवात झाली आहे आणि सगळं भात वगैरे पण भिजतं कधी कधी. सो मी व्हिडिओ दाखवेनच, कारण की अजून भात म्हणजे आमचं तरी भात अजून झाले नाही आहे. ते आमचं जेव्हा होईल अजून दहा पंधरा दिवस तरी लागतील तयार व्हायला, तेव्हा मी दाखवेनच. तोपर्यंत जे काही मी शॉर्ट वगैरे टाकेन ते तुम्ही बघू शकता की भात वगैरे कसा कापला जातो, काय केलं जातं सगळं. सो हे बघा मस्तपैकी, हे बघा पूर्ण हे पानंसुद्धा भिजली आहेत, बघा पूर्ण पानं भिजली आहेत. सो रिमझिम रिमझिम पाऊस आहे. सो असा आहे नजारा आपल्या कोकणला कोकणातला. सो हे समोर आहेत आपले सूर्योदय, आता हळूहळू ते जात आहेत. सो तुम्ही बघू शकता एकदम सगळीकडे एकदम अशी झाडंच झाडं दिसतात. सो ह्याचा पण आनंद घ्यायचा असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना ह्या पावसातून जास्ती कोण बाहेर नाही पडत, कारण की हा जो पाऊस आहे ह्या पावसामध्ये विजा वगैरे चमकतात किंवा विजा पडण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे बाहेर जायची पण एक रिस्कच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही काही जणं काय करतात कोकणात घराच्या बाहेर जर विजा वगैरे चमकत असतील, घडघडत असेल तर कधीही वीज पण पडू शकते. त्यासाठी एक पद्धत आहे, ती म्हणजे घराच्या बाहेर ना असं लोखंडी काय पण टाकून ठेवतात, म्हणजे कुऱ्हाड असेल किंवा तुमच्याकडे लोखंडाची जे काही वस्तू असेल ती बाहेर टाकून ठेवतात, जेणेकरून वीज आपल्या घ म्हणजे दारी पडली नाही पाहिजे वगैरे असं. आणि ही पद्धत कोकणात आहे अजूनही, जी जुन्या ह्याची आहेत माणसं, म्हणजे जुन्या विचारांची जी माणसं आहेत आणि विचारसुद्धा आपले असलेच पाहिजे जुने, कारण की जुनं ते सोनं म्हणतात तसंच आहे. सो ती त्या विचारांची जी माणसं आहेत ती लोकं करतात. म्हणजे ज्या आज्या वगैरे आहेत तसं घराच्या साईडला म्हणजे साईडला किंवा अंगणात वगैरे टाकून ठेवतात लोखंडाच्या वस्तू, जेणेकरून वीज पडू नये वगैरे. सो अशा ठिकाणी सो क्वचित पडते वीज, स असे काय म्हणजे पडलीच पडतेच असं नाही, क्वचित कधीतरी एखाद्याशी. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जाता जाता हा बघा क्लायमेट एकदा बघून जा आणि घडघडते सुद्धा, तुम्हाला आवाजसुद्धा येत असेल. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. असंच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.